मला या निमित्ताने रायगडचं अभिनंदन करायचं आहे, म्हणजे तिथल्या पोलिसांचे अभिनंदन करायचं आहे आणि रायगडच्या कोर्टाचे अभिनंदन करायचं आहे. नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये रायगडच्या मांडवा पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा घडला. विनयभंगाचा गुन्हा घडल्यानंतर 24 तासात पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आणि त्याच्यानंतर 24 तासात कोर्टाने गुन्हेगाराला शिक्षा दिली. म्हणजे 48 तासामध्ये त्या ठिकाणी शिक्षा दिली. मला असं वाटतं की यातनं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आहे ते कायदे देखील पूर्ण आहेत. विशेषतः BNS सारखा जो नवीन कायदा भारतीय न्याय संहिता आलेला आहे, या कायद्याने अशा प्रकारच्या घटनांमध्ये गतिशीलता आणण्याकरता आणि रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवण्याकरता प्रचंड मोठी व्यवस्था उभी केलेली आहे.